नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R T O A M V I पूर्व परीक्षा दोन हजार वीस मध्ये एक प्रश्न विचारलाय. प्रश्न हा अर्थव्यवस्थेवर आहे. प्रश्न समजून घेत प्रश्न काय आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताने औद्योगिकरणासाठी उदारमतवादी धोरण स्वीकारले तेव्हा अर्थमंत्री कोण होते? म्हणजे ज्याला एल पी जी म्हणायचं आहे, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन हे धोरण आपण स्वीकारलं होतं आणि भारताची अर्थव्यवस्था एका प्रकारे मुक्त अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करते आता. तर त्यावेळेस भारताचे अर्थमंत्री कोण होते? पर्याय दिलेले आहेत पी व्ही नरसिंहराव, मनमोहन सिंग, मोरारजी देसाई आणि पी चिदंबरम. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर मनमोहन सिंग हे तत्कालीन भारताचे अर्थमंत्री होते आणि त्यावेळेच्या देशाचे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव होते. नरसिंहराव यांच्या व्हिजनमुळेच अर्थमंत्र्यांना हे धोरण राबवता आलं आणि भारतीय अर्थव्यवस्थेचं स्वरूप हे बदलत गेलेले. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे नव्वद पर्यंत भारतीय अर्थव्यवस्था ही मिश्र स्वरूपाची अर्थव्यवस्था होती. आता तिचा प्रवास मुक्त अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न आरटीओच्या परीक्षेत नक्की विचारले जातात. आपली बॅच एक सप्टेंबरला सुरू होते, नक्की जॉईन करा.